सुरत चेन्नई महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची परिषद सोलापुरात 7 जुलै रोजी होणार आहे, अशी माहिती संयोजक महारुद्र जाधव यांनी दिली.
सुरत चेन्नई महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची परिषद हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या टिळक सभागृहात 7 जुलै रोजी सायंकाळी 4:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी ही परिषद होत असून माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेनेचे रघुनाथराव कुचिक, खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती महारुद्र जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
संशोधन करून भूसंपादन अधिकारी तिथे लावला जाणारा कायदा, असे तीन प्रकारचे वेगवेगळे कॉन्ट्रडिक्शन असल्यामुळे शेजारच्या जिल्ह्यामध्ये त्याच जमिनीला चांगला भाव आहे त्याच ठिकाणच्या वर्णनात्मक, आपल्या जिल्ह्यामध्ये कमी भाव आहे, पलीकडे त्याच्यापेक्षा कमी भाव मिळतोय, अशी वेगवेगळी स्थिती असताना शेतकऱ्यांना एक देश एक भूसंपादन कायदा लागू करावा यासाठी आम्ही माननीय आमच्या परिषदेचे जे मार्गदर्शक आहेत ते आडम मास्तर, त्याचबरोबर डॉक्टर रघुनाथरावजी कुचिक, त्याचबरोबर भूसंपादनामधील प्रसिद्ध अधिवक्ते वकील अनिरुद्ध जाधव अशा सर्व मान्यवरांना घेऊन, त्याचबरोबर या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेल्या सर्व प्रतिनिधींना घेऊन आम्ही या भूसंपादन परिषदेमध्ये आम्ही ठराव घेणार आहोत.
या पत्रकार परिषदेला सदानंद पोळ, सादिक पठाण यांची उपस्थिती होती.